बोलतो मला मॉरली आणि एथिकली म्हणजे मनाने आणि विचाराने हे ऍक्सेप्टच होत नाही, मी हे सहनच करू शकत नाही की शरद पवारांना सोडून देणं. असं आहे. ही तर गोष्ट खरी की पवार घराण्यातला प्रत्येक माणूस सक्षम आहे, तो शिक्षणाने सक्षम आहे, तो ज्ञानाने सक्षम आहे, तो लीडरशिप करायला सक्षम आहे. पण प्रत्येक जणांनी आपली मर्यादा सांभाळली होती की साहेब दुखवता कामा नये. मी जेव्हा आत्ताच त्यांच्या नजदीकच्या नातेवाईकांशी बोललो, त्याचं नाव आहे नवीन कोण आले ते, yugendra pawar. Yugendra पवारनी मला सांगितलं. मी म्हटलं अरे तू कसं काय आजोबांबरोबर आलास? तो म्हणाला बघा आमच्या घराची ओळख कोणामुळे आहे? sharad pawar. बोलतो मी इंटरनॅशनली जातो तेव्हा मी कोणाचं नाव सांगतो? sharad pawar. बोलतो मला मॉरली आणि एथिकली म्हणजे मनाने आणि विचाराने हे ऍक्सेप्टच होत नाही, मी हे सहनच करू शकत नाही की शरद पवारांना सोडून देणं. तर त्या घरातल्या छोट्यातल्या छोट्या माणसाची भूमिका असेल तर राजेंद्र पवारांची भूमिका योग्य आहे ना, की मी लढणार होतो आणि साहेबांनी मला नको लढू म्हणून सांगितलं. म्हणजे त्यांच्या मनात साहेबांविषयीचा आदर किती आहे हा बघा ना. काय चुकीचं बोलले राजेंद्र पवार? आणि मी अजूनही सांगतो, ज्या पद्धतीने शरद पवारांना अपमानित केलं, त्यांचा पक्ष काढून घेतला, त्यांचे चिन्ह काढून घेतलं, त्यांचा बँकेचं लॉकर बंद करून टाकलं. आता अफवा आम्ही ऐकतोय की कार्यालयात घुसणार आहे. काही करा बाबांनो, तुमच्या हातात सत्ता आहे, त्यामुळे तुम्ही काही करू शकता. पण हा शरद पवारांचा अपमान नाही का हे महाराष्ट्राने सांगावं आम्हाला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.